दत्तात्रय नगर तुमसर येथे अवैध दारू विक्री अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता एका महिला आरोपीच्या ताब्यातून सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील दत्तात्रय नगर तुमसर येथे पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान अवैध दारू विक्री अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपी ललिता हेडाऊ, वय पन्नास वर्षे, राहणार दत्तात्रय नगर तुमसर ही महिला आपल्या राहत्या घरी अवैधरित्या मोहफुलाची हातभट्टी दारू विक्री करत असताना आढळून आली. आरोपीच्या ताब्यातून तीन लिटर मोहफुलाची हातभट्टी दारू, एकूण किंमत सहाशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी सदर आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.